शिवसेनेच्या उबाठाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आणि हक्कभंग आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये या ठिकाणी मी मांडला. आणि खरं म्हणजे कामरानी जे काही कृत्य केलं त्याचं समर्थन सुषमा अंधारेंनी केलं आणि या दोघांनीही त्या ठिकाणी राज्याचं नेतृत्व करत असणारे उपमुख्यमंत्री त्यांचा त्या ठिकाणी अवमान केलाय, पर्यायानं विधिमंडळाच्या सभागृहाचा अवमान केलेला आहे. आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये हक्कभंग दाखल करून घ्यावा अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी मांडली. कारण कामरा यांचं व्यक्तिगत हिनवणारं त्या ठिकाणी गीत होतं आणि या कलाकाराने जाणून बुजून हेतू पुरस्पर माननीय मुख्यमंत्र्यांची अवहेलना, अवमान केलाय, सकृतदर्शनी स्पष्ट होतं. आणि खरं म्हणजे सुषमा अंधारे यांचं त्याचं पुनरुच्चार करणं म्हणजे विधिमंडळाला आम्ही जुमानत नाही, सरकारला आम्ही जुमानत नाही, अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी होतं. आणि उपमुख्यमंत्र्यांविरोधी बोलत असताना किंवा मुख्यमंत्र्यांविषयी बोलत असताना कुठल्याही प्रकारचं भान या ठिकाणी ठेवलेलं नाहीये. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी खालच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी विधिमंडळाची गनिमा त्या ठिकाणी सांगितली की प्रश्न एका व्यक्तीचा नाही, उपमुख्यमंत्र्यांचा एकट्याचा नाही, तर नेतृत्व करणाऱ्या त्या विधिमंडळाच्या नेत्याचा आहे. ते विधान परिषदेचे सभागृहाचे नेते आहेत. आणि मग जर अशा प्रकारे हलक्यात कोण्या सभागृहाच्या नेत्याला विधिमंडळाला घेणार असेल तर मला वाटतं या ठिकाणी तो सभागृहाचा अवमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी हक्कभंगाची सूचना त्या ठिकाणी मी मांडली. आणि मला आनंद वाटतोय की माननीय सभापती सन्माननीय राम शिंदे साहेबांनी तो हक्कभंग स्वीकृत केला आणि हक्कभंग समितीकडे त्या ठिकाणी पाठवलेला आहे. हक्कभंग समितीचे अध्यक्ष, ती समिती त्या संदर्भात निश्चितपणे चौकशी करेल आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. दुसरा एक विषय, परिवहन विभागामध्ये या ठिकाणी बजरंग खरमाटे नावाचे एक निवृत्त अधिकारी आहेत. त्यांच्या गैरव्यवहारासंदर्भात, घोटाळ्यासंदर्भात आज अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये त्या ठिकाणी या बजरंग खराटेच्या चौकशीची EOWच्या माध्यमातून करावी अशी मी मागणी केली. कारण परिवहन विभागातील बदली प्रकरणामध्ये नागपूर पोलीस कमिशनर यांनी 2024ला त्यांच्या संदर्भात अहवाल सादर केला आहे आणि त्याच्यामुळे गैरव्यवहार आणि परिवहनच्या कारभारात हस्तक्षेप असल्याचं ते अहवालात म्हटलंय. आणि परिवहन विभागानं सुद्धा मंत्रालयातनं त्या ठिकाणी 5 फेब्रुवारीला त्या ठिकाणी अशा प्रकारची कारवाई करावी, फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची सूचना दिलेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. खरमाटे हा अधिकारी त्या ठिकाणी ठराविक ट्रान्सपोर्टरशी संबंधित खाजगी व्यक्तीद्वारे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईची अँटी करप्शनची भीती दाखवून त्या ठिकाणी अनेक अधिकाऱ्यांना वेठीस धरत होता आणि वसुली करत होता. आणि त्याचे मी काही पुरावे सभागृहात मांडले, कुठल्या हॉटेलला बैठका झाल्या, कधी झाल्या. 17 फेब्रुवारीला लेमन ट्री हॉटेल संभाजीनगर, 21 फेब्रुवारीला हॉटेल राज अहिल्यानगर, 24 फेब्रुवारीला हॉटेल फन सातारा, 11 मार्चला हॉटेल ओरिएंट क्राऊन नवी मुंबई, तसे 20 मार्चला हॉटेल योगी नवी मुंबई येथे अधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी खरमाटेने अशा प्रकारचं वसुलीचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं खैराटेंवर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि EOWच्या माध्यमातून या ठिकाणी चौकशी करावी अशा प्रकारची मागणी केली. कारण आता परिवहन मंत्री या खात्यामध्ये काही चांगले बदल करतायत, खात्यातला भ्रष्टाचार संपवावा म्हणून वेगवेगळे प्रयोग करतायत, जसं की बदल्या आता त्या ठिकाणी जे 3-3 वर्ष होते त्यांच्या बदल्या ऑनलाईन त्या ठिकाणी केल्यात, परंतु मागचा भ्रष्टाचार जर समूळ नष्ट केला नाही तर याचा उपयोग होणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी सभागृहात मागणी केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं की EOWच्या माध्यमातून त्या ठिकाणी चौकशी होईल, खरमाटेशी संबंधित कोण कोण त्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांचाही संदर्भ घेतला जाईल. आणि दुसरा मी एक उल्लेख केला की हरिकुमार शर्मा RR roadways private limited Kalamboli हा या ठिकाणी खैरमोडेचा त्या खरमाटेचा कलेक्टर होता, तर त्याची चौकशी करा. कुठल्या बैठका झाल्या, यांच्या कोणाशी संभाषण झालं, याचे सारे ट्रॅक रेकॉर्ड काढून याच्या मुळाशी जाऊन सगळ्यांना त्या ठिकाणी या कारवाईच्या कक्षेत आणावं अशा प्रकारची मागणी केली. सरकारनं कारवाईचे आश्वासन दिलंय.
शीळफाटा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक कोंडीला सामोरं जावं लागतं आहे. जे पण कल्याण डोंबिवली या भागात राहतात, एकूण मेट्रोचं काम असेल, रस्त्यांची दुरवस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांना पुढील एक महिना तरी या त्रासाला सामोरं जावं लागेल अशा प्रकारे सहाय्यक पोलीस आयुक्त तिथले म्हणतायत. कशा प्रकारे?
नाही, मला वाटतं आपण म्हणताय ते खरं आहे की जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत असतं त्यावेळेला काम करायला दुसरा पर्याय नसतो, त्याच्यामुळे थोडीफार आपली गैरसोय त्या ठिकाणी होते, ही खरी वस्तुस्थिती आहे. या संदर्भामध्ये निश्चितच सरकार लक्ष घालेल. ट्रॅफिक सुरळीत करण्यासंदर्भात परिवहन विभाग असेल, गृह विभाग असेल, योग्य ती त्या ठिकाणी भूमिका घेईल. परंतु नम्रपणे एक गोष्ट सांगावीशी वाटते, जेव्हा रस्ते कॉन्क्रिटीकरण होतं, जेव्हा डेव्हलपमेंट होते, त्यावेळेला त्या ठिकाणी काही रस्ता अडवावा लागतो, एका बाजूने ट्रॅफिक करावी लागते, काही ठिकाणी काम चालू असल्यामुळे दुसऱ्या ठिकाणी कंजेशन होतं, त्यामुळं निश्चितच त्याचा लोकांना त्रास होतो. पण या संदर्भामध्ये याच्यामध्ये जो काही सुवर्णमध्य काढून ट्रॅफिक मोकळी करण्यासाठी करावं लागेल ते सरकार करेल, किंबहुना आम्ही त्यासाठी सरकारकडे आग्रही राहू, सरकारच्या कानावर घालू.
साहेब, अधिवेशन झालं, पण या संपूर्ण अधिवेशनामध्ये विरोधक फारसे आक्रमक दिसले नाहीत, नाउमेद झाले असं म्हणावं?
सपशेल विरोधी पक्ष अपयशी या अधिवेशनामध्ये ठरलेला आहे. एक हतबल, हताश झालेला विरोधी पक्ष या ठिकाणी दिसला. खरं म्हणजे अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. वेगवेगळ्या विषयांवर त्या ठिकाणी वाचा फोडून सरकारला मार्गदर्शन करण्यासाठी किंबहुना धारेवर धरण्याची संधी असते, परंतु विरोधी पक्षाची धारच बोथट झाले आणि त्याच्यामुळं तेच बॅकफुटला गेले. म्हणजे कधी कधी असं होतं की विरोधी पक्षांनी सरकारला कोंडीत पकडायचं असतं, परंतु इथे सत्ताधारी पक्षाचे आमदारच विरोधी पक्षाला कोंडीत त्या ठिकाणी पकडत होते. त्यामुळे आत्मविश्वास हरवलेला अशा प्रकारचा विरोधी पक्ष या ठिकाणी महाराष्ट्राने प्रथमच पाहिला. त्या दुसऱ्या बाजूने या राज्यातल्या जनतेसाठी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून, उत्तराच्या माध्यमातून जनतेला प्राप्त परिस्थितीमध्ये जे काही देता येईल ते सकारात्मक भूमिकेतनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकारनं त्या ठिकाणी दिलेलं आहे.
आज विशेषाधिकार हनन नोटिस लाया गया विधान परिषद में, किस तरीके से ये था और क्या आपको लगता है, विपक्ष अभी भी कह रहा है कि उसने किसी का नाम नहीं लिया है और सरकार के लोगों को इस तरीके से कैसे लगता है कि एकनाथ शिंदे के ऊपर ही?
एक देखो, संविधान ने ये सब विधिमंडल की निर्मित की है. सवाल शिंदे साहब का अकेले का नहीं, वो इस राज्य के उप मुख्यमंत्री है और उप मुख्यमंत्री के ऊपर अगर इसी तरह की घिनौनी हरकतें होगी, उसके ऊपर गान होगा, तो मुझे लगता है वो विधिमंडल सभागृह का अवमान है. और आखिर ये सभागृह की एक गरिमा है, उसको एक महत्व है, उसकी एक प्रतिष्ठा है. ये संविधान निर्मित सभागृह है, इसलिए ये सभागृह का अवमान है. इसलिए हकभंग हमने लाया और ये हकभंग अपने जो सभापति है उन्होंने स्वीकृत किया है और वह हकभंग समिति जो है वह हमारे लाड साहब की अध्यक्षता में है, तो इसकी जांच करेगी और उचित तरह की कार्रवाई होगी, इसके ऊपर मेरा विश्वास है.